तमाशाप्रधान सिनेमाचा चेहरा, मराठी सिनेसृष्टीतला उमदा शाहीर आणि पुढे विविधांगी भूमिका करून मराठी सिनेमा समृद्ध करणारा नट म्हणजे arun sarnaik. या देखण्या राजस नटाने आपल्या चतुरस्त्र अभिनयाने आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. पण आज आम्ही एक त्यांची खास गोष्ट सांगणार आहोत, जी कदाचित याआधी तुम्ही कधीही ऐकली नसेल. arun sarnaik ऐन प्रसिद्धीच्या काळात असताना एका गुप्तरोगाच्या डॉक्टरांना ते सतत भेटायचे. त्यामागे नेमकं काय कारण होतं? आणि एक दिवस तर असा आला की सरनाईकांनी त्या डॉक्टरांशी सगळे संबंधच तोडून टाकले. नेमकं काय झालं होतं, कोण होते ते गुप्तरोगाचे डॉक्टर आणि सरनाईकांचा या प्रकरणाशी काय संबंध होता हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही गोष्ट आहे ऐंशीच्या दशकातली. मनोरंजन क्षेत्राची भुरळ त्यावेळी अनेकांना पडायची. सिनेमा निर्मिती व्यवसाय करण्यासाठी अनेक जण पुढे यायचे. अशातच मुंबईच्या एका डॉक्टरांना निर्मिती क्षेत्रात येण्याचा मोह झाला. डॉक्टर तसे धनवान होते. हातगुण चांगला असल्याने पेशंटची आणि पैशांची तशी कमी नव्हती. डॉक्टरांची कीर्ती आणि कमाई जोरदार असल्याने आपणही सिनेमात गुंतवणूक करावी असा विचार त्यांनी केला. डॉक्टरांना सिनेमाची आवड होतीच आणि हातात पैसेही होते, त्यामुळे त्यांनी सिनेमा लाईनमध्ये यायचं ठरवलं. डॉक्टर तसे हुशार होते, त्यामुळे पहिल्याच सिनेमात त्यांनी थेट अभिनेते arun sarnaik यांना कास्ट केलं. त्यावेळी arun sarnaik म्हणजे गाजलेलं नाव, मराठी इंडस्ट्रीचा तरुण रुबाबदार आणि लोकप्रिय चेहरा. डॉक्टरांनी पैशाला कंजूसी केली नाही, त्यामुळे सिनेमा उत्तम झाला. पुढे सिनेमाने चांगली कमाई देखील केली. त्यावेळी अनेक निर्माते पिक्चर चालला तरी कलाकारांचे पैसे द्यायचे नाहीत. पैसे रखडवणाऱ्या निर्मात्यांची तेव्हाही कमी नव्हती, पण डॉक्टर साहेब याला अपवाद होते. त्यांनी कुणाचा एक रुपयाही ठेवला नाही. सगळ्यांचे मानधन अगदी वेळेवर पोहोचले. विशेष म्हणजे डॉक्टर स्वतः सगळ्यांना बोलावून प्रत्यक्ष भेटून कामाचे चेक द्यायचे. डॉक्टरांच्या मोकळ्या स्वभावावर आणि दिलदार वृत्तीवर सगळेच कलाकार, तंत्रज्ञ खुश होते. त्यामुळे त्यांच्यासाठी दुसऱ्या सिनेमाचाही मार्ग सहज खुला झाला होता. त्यात पहिला सिनेमा हिट झाल्याने दुसरा करण्यासाठी निर्माते झालेल्या डॉक्टरांना चांगली स्फूर्ती मिळाली होती. म्हणून ते लगेचच पुढच्या सिनेमाच्या तयारीला लागले. सगळी जमवाजमव झाली. पहिल्या सिनेमाची टीम त्यांच्याकडे होतीच, शिवाय लगोलग त्यांनी कथा आणि पटकथा देखील तयार करून घेतली. arun sarnaik पहिल्या सिनेमात प्रमुख भूमिकेत होते. पिक्चरही चांगला चालला होता, त्यामुळे याही सिनेमात त्यांनी अरुणजींचे नाव फायनल केले. त्यांना वाटले arun sarnaik हाही सिनेमा करतील, पण तसे झाले नाही. सरनाईकांनी हा सिनेमा नाकारला. विशेष म्हणजे पहिल्या सिनेमाचे सगळे पैसे मिळाले होते. डॉक्टरांनी कलाकारांची उत्तम सोय देखील केली होती. त्यामुळे सिनेमा नाकारण्याचं एकही कारण सरनाईकांकडे नव्हतं. मग त्यांनी हा सिनेमा का नाकारला? डॉक्टरांसह सगळ्यांनाच हा मोठा पेच पडला होता.
आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल, असं झालं तरी काय की सरनाईकांनी सिनेमा नाकारला. पण या गोष्टीचा उलगडा तेव्हा झाला जेव्हा ज्येष्ठ पब्लिसिटी डिझायनर श्रीकांत धोंगडे डॉक्टरांना भेटायला गेले. सिनेमाविषयीची चर्चा झाली. सिनेमा कसा करायचा, काय करायचं याविषयी बोलणं झालं. चर्चेच्या शेवटी डॉक्टरांनी धोंगडेंकडे सिनेमातील कलाकारांची यादी दिली. यामध्ये जवळपास मागच्या सिनेमातले सगळेच कलाकार आणि तंत्रज्ञ होते. फक्त arun sarnaik हे एकच नाव नव्हतं. ती यादी वाचून श्रीकांतजींना थोडा धक्काच बसला. धोंगडेंनी थेट डॉक्टरांना विचारलं, गेल्या सिनेमात एवढं यश मिळून देखील तुम्ही अरुण सरनाईकांना प्रमुख भूमिकेत का घेतलं नाही? त्यावर डॉक्टर हतबल होऊन म्हणाले, अहो मी सरनाईकांना घेऊनच हा सिनेमा करणार होतो. त्यांना डोळ्यासमोर ठेवूनच ही कथा लिहिली होती. पण सरनाईकांनी वेळ नसल्याचं कळवलं. त्यांना मी खूप आग्रह देखील केला, पण ते काही ऐकेनात. मग एके दिवशी श्रीकांत धोंगडेंनीच अरुण सरनाईकांकडे हा विषय काढला. दादर येथील रामनिवास लॉजमध्ये संगीतकार राम नाईक यांना भेटण्यासाठी धोंगडे गेले होते. नेमकं त्याच वेळी तिथे arun sarnaik आले. मग काय, धोंगडेंनी थेट विचारलं, डॉक्टरांचा सिनेमा का नाकारला, काय अडचण होती? सरनाईक म्हणाले, श्रीकांत, सिनेमा करायला हरकत नाही, पण त्यांचा सिनेमा करायचा म्हणजे सारखं त्यांच्याकडे पैसे आणायला जावं लागतं. धोंगडेंना काही समजेना. शेवटी ते म्हणाले, अरे हरकत काय आहे मग त्यात, ते ठरलेलं मानधन तर देतात ना सगळं, पैशाला त्यांची कधीही ना नसते, मग नेमका प्रॉब्लेम काय आहे? त्यावर सरनाईक म्हणाले, श्रीकांत, अहो पैसे मिळण्याचा प्रश्न नाहीये, पण मला लोक ओळखतात आणि त्यांच्याकडे सतत जाणं बरं वाटत नाही. जेव्हा जेव्हा मी त्यांच्या दवाखान्यातून बाहेर पडतो तेव्हा लोक माझ्याकडे मी गुन्हेगार असल्यासारखं पाहतात आणि इथून पुढे ते मला जमायचं नाही. सरनाईकांचं हे उत्तर ऐकून श्रीकांत धोंगडे अधिकच चक्रावले. हा माणूस काय बोलतोय त्यांना काहीच कळेना. पण सरनाईकांचा नकार पक्का असल्याने त्यांनी फारसा विषय वाढवला नाही. सरनाईकांना नेमकं काय म्हणायचं होतं हे धोंगडेंच्या खूप उशिराने लक्षात आलं. जेव्हा काही कामानिमित्त एकदा धोंगडे आपले मित्र आणि निर्माते असलेल्या डॉक्टरांकडे गेले, तेव्हा जाता जाता सहज त्यांची नजर डॉक्टर साहेबांच्या दवाखान्यातील बोर्डाकडे गेली. तेव्हा कुठे धोंगडेंच्या डोक्यात प्रकाश पडला आणि सरनाईकांनी सिनेमाला का नकार दिला तेही उलगडलं. कारण दवाखान्याच्या पाटीवर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, गुप्त रोगाचे डॉक्टर. आणि गुप्त रोगाच्या डॉक्टरांकडे वारंवार जावं लागत असल्याने अरुण सरनाईकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला होता. म्हणूनच त्यांनी तो पिक्चरही नाकारला आणि डॉक्टरांशी संबंधही तोडले. श्रीकांत धोंगडे यांनी आपल्या पुस्तकात हा प्रसंग सांगितला आहे. तेव्हा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मनोरंजन विश्वातील अशाच मजेशीर गोष्टी पाहण्यासाठी Lokmatfilmyला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त lokmatfilmy.